नमस्कार, मायसेल्फ Doctor Swati Madge, naturopathist. आज आपण राहू पिंपळगाव अ, शिवानी शिंदे मॅडमच्या इथे आहोत. अ, इथे त्यांच्या आजी आहेत, त्यांचं वय त्र्याहत्तर त्र्याहत्तर आहे आता. आणि अ, तर मॅडमला बिना मशीनचं ऐकायला येत नव्हतं, मशीन लावायला लागायची. तर मॅडम, त्यांना रिझल्ट कसा आला आता आपल्याकडे?
अ, नमस्कार, मायसेल्फ शिवानी शिंदे, मी एक फार्मासिस्ट आहे. राहूमधून सनेजचा बिझनेस बिलॉंग करते. अ, एक महिना झालं त्यांना आपलं नस्य ऑइल असेल, अ, नंतर गॅनोडर्मा टॅबलेट आणि अकाय सोना सिरप, विदिन एका महिन्यामध्ये त्यांना खूप सुंदर रिझल्ट आलाय. दोन वर्षापासून त्यांना कंटिन्यू मशीन होती. विदाऊट मशीन त्यांना अ, ब- हळू बोलले की ऐकायला येत नव्हतं. आता विदाऊट मशीन त्यांना खूप चांगल्या प्रकारे ऐकायला येते आणि आता अ, महिना झाला की त्यांना मशीन लावावी लागत नाही. विदाऊट मशीन त्यांना व्यवस्थित ऐकायला येते. त्यांना खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे आपल्या आयुर्वेदिक प्रोडक्ट्समुळे.
मावशी, तुम्हाला ऐकायला येतं आता?
हो.
बिना मशीनचं? आता मशीन काढलेली ना?
हो.
मशीन कुठे आता?
आहे आता.
हातामध्ये. तुम्हाला काय वाटतं मॅडम?
खूप छान रिझल्ट आलेला आहे. आपलं हे नस्य ऑइल आहे, ह्याने खूप म्हणजे खूप छान त्यांना रिझल्ट दिलाय. विदिन एका महिन्यामध्ये रिझल्ट दिलेला आहे. मी पण हा बिझनेस बिलॉंग करते, राहूमधूनच करतो आम्ही बिझनेस.
मग आधी- हा, तुम्ही म्हटले ना आधी शेजारी बोलत
खूप छान रिझल्ट आलेला आहे. आपण शेजारी असं बसलेलं असताना बोलताना पण त्यांना म्हणजे शेजारचा आवाज आपल्या त्यांना कळत नव्हता. कंपल्सरी मशीन लावायला लागायची त्यांना. पण आपल्या ह्या नस्य ऑइलमुळे, गॅनोडर्मा, आकाय सोना ह्याच्यामुळे त्यांना खूप छान रिझल्ट आलेला आहे.
तर नक्कीच खूप सुंदर रिझल्ट आले. तर सगळ्यांनी हे सनेजचे प्रोडक्ट यूज करा. Wish you health, wealth, happiness.